नमस्कार yt फॅमिली, जय हिंद, जय महाराष्ट्र. देहरादून येथील डोंगराळ भागामध्ये गांठगोबीच्या पानांची भाजी बनवली जाते. अगदी त्याच पद्धतीने आपण आज या गांठगोबीच्या पानांची भाजी बनवणार आहोत. या गांठगोबीला नवलकोल सुद्धा असं म्हणलं जातं, तसेच कोहलरी आणि कडम सुद्धा म्हणलं जातं, पण देहरादूनमध्ये ह्याला गांठगोबी म्हणतात. तर yt फॅमिली, तुम्हाला पण ही देहरादून येथे डोंगराळ भागामध्ये बनवली जाणारी ही गांठगोबीच्या पानांची भाजी शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या youtubechannel @truptihingmirecookingvloging. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 22 डिसेंबर 2024, रविवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात इंडियन क्युझिन देहरादून येथील रेसिपी गांठगोबीच्या पानांची भाजी म्हणजेच नवलकोलच्यापानांचीभाजी. चला रेसिपीला सुरुवात करूयात.
तर पहा, अशा पद्धतीने ही गांठगोबीची भाजी असते. त्याची पानं अशी असतात पहा. ह्याला नवलकोल सुद्धा म्हणलं जातं. काश्मीरमध्ये ह्याला कोल्हरी आणि कडम सुद्धा म्हणलं जातं, पण देहरादून येथे ह्याला गांठगोबी म्हणतात आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये ह्याला नवलकोल म्हणतात. पहा, अशा पद्धतीने आपण हे गांठगोबीपासून ही पाने देठासकट अशी वेगळी केली आणि नवलकोल जे फळ आहे ते आपण साईडला ठेवलेलं आहे. तर सर्व ही एकजूट करून घ्यायची ही भाजी आणि देठांसकट ही भाजी चांगली बारीक चिरून घ्यायची आहे. देठांसकट अशा पद्धतीने आपण ही भाजी बारीक चिरून घेतल्याच्या नंतर हिला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
अशा पद्धतीने आपण ही भाजी संपूर्ण अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पहा, मध्ये
तर पहा, अशा पद्धतीने आपण ही गांठगोबीची भाजी देठांसकट छान अशी बारीक चिरून घेतली.
हे तेल घालू.
नंतर ती स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतली आहे.
स्टीलची कढई घेतली तर गॅसची फ्लेम मंद.
आता गॅस सुरू केला. गॅसवरती ट्रायप्लायची कढई तापत ठेवली आणि त्यामध्ये तेल घातलं. गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम केली.
पिवळी मोहरी घालायची. प्रथम पिवळी मोहरी घालायची आणि नंतर जिरं घालायचं, हे लक्षात घ्या. आणि नंतर जिरं घालायचं आहे.
जिरे मोहरी छान तडतडायला लागली की त्यामध्ये ही मुळ्याची चटणी घालायची.
चटणी आहे ही मुळ्याची चटणी आहे. मुळ्याची चटणी आपण घात,
ही मुळ्याची चटणी या तेलामध्ये 2 ते 3 मिनिटं परतून घेतली.
थोडीशी पुदिन्याची चटणी पण घालूया. थोडीशी झणझणीत बनवायची.
नंतर ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर पुदिन्याची चटणी घालून पुन्हा ही छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आता या दोन्ही चटण्या तेलामध्ये परतून घेतल्यानंतर गांठगोबीची पाने चांगली स्वच्छ धुतलेली आपल्याला फोडणीला घालायची आहे.
आता पानं फोडणी घालूया. आपण देठासकट ही बंद गोबी म्हणतात, म्हणजे गाठ गोबी म्हणतात, महाराष्ट्रामध्ये नवलकोल म्हणतात.
ह्या गाठगोबीची पाने फोडणीला घातल्यानंतर उलथण्याने चांगली परतून घ्यायची. नंतर ह्याच्यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे.
थोडंसंच मीठ घालायचं, थोडंसंच घालायचं.
चवीसाठी मीठ घातल्याच्या नंतर पुन्हा ही भाजी उलथण्याने परतून घ्यायची. नंतर ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि त्या झाकणावरती पाणी ठेवून ही भाजी लो टू मीडियम फ्लेम गॅसवरती ही भाजी 7 मिनटं शिजवून द्यायची आहे.
नैनीताल देहरादूनमध्ये तसेच.
तर पहा YT फॅमिली, 7 मिनटं आता झालेली आहेत. 7 मिनटानंतर ह्या भाजीवरचं झाकण काढायचं आणि ही भाजी छान अशी पुन्हा परतून घ्यायची आहे. पुन्हा ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकणावरती पाणी न घालता आता ही भाजी 3 मिनटं शिजून द्यायची आहे. 3 मिनिटानंतर ह्या भाजीवरचं झाकण काढायचं. पहा ह्याच्यामधलं संपूर्ण पाणी आता आटून गेलेलं आहे आणि छान अशी आपली ही 10 मिनिटात टोटल भाजी शिजून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कूट घालायचा आहे, पण हा कूट साधा सुद्धा कूट नाहीये बरं का. ह्या कुटामध्ये शेंगदाणे, पांढरे तीळ, तसेच धणे आणि खसखस, तसेच वॉटरमेलन सीड्स हे सर्व मिळून हा कूट तयार केलेला आहे आणि हा कूट ह्या भाजीमध्ये घातलेला आहे. देहरादूनमध्ये सुद्धा अशा पद्धतीने हा कूट तयार केला जातो आणि तो ह्या भाजीमध्ये घातला जातो. तर आपण पण त्याच पद्धतीने कूट तयार केलेला आहे पहा हा, आणि तोच कूट आपण ह्या भाजीमध्ये घातलेला आहे. हा कूट आपण घातल्याच्या नंतर 1 मिनिटं ही भाजी छान परतून घेतली. नंतर गॅस बंद केला आणि गॅस बंद करून 5 मिनिटं हिला बंद गॅसवरती छान अशी दणदणीत वाफ येऊन दिली आणि नंतर छान अशी 5 मिनिटानंतर आपण ही भाजी गरमागरम अशी सर्व करत आहोत. अशा पद्धतीने ही देहरादून क्युझिन अशी गाठगोबीच्या पानांची भाजी डोंगराळ भागामध्ये बनवली जाते. तर YT फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही गाठगोबीच्या पानांची भाजी म्हणजेच नवलकोलच्या पानांची भाजी आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. ही नवलकोलच्या पानांची भाजी म्हणजेच गाठगोबीच्या पानांची भाजी तुम्ही चपातीसोबत एवन भाकरीसोबत सुद्धा तुम्ही सर्व करू शकता. YT फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही पण ही देहरादून इंडियन क्युझिन अशी ही गाठगोबीच्या पानांची भाजी म्हणजेच नवलकोलच्या पानांची भाजी तुम्ही पण नक्की बनवून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही इंडियन देहरादूनक्यूजीनरेसिपी बनवलेली आहे. गाठगोबीच्या पानांची भाजी म्हणजेच नवलकोलच्या पानांची भाजी ही तुम्हाला कशी वाटली? YT फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingandvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल आणि रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल.
धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.